इचलकरंजीत कोळी समाज वधूवर सूचक मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. समाज एकतेचा सुंदर उपक्रम. इचलकरंजी कोळी समाजातील युवक युवतींना विवाहासाठी योग्य जोडीदार मिळावा, तसेच समाजातील परस्पर संवाद आणि ऐक्य वाढावे या उद्देशाने मधुस्वप्न कोळी समाज वधूवर सूचक केंद्र इचलकरंजी यांच्या वतीने भव्य वधूवर पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. हा पालक मेळावा इचलकरंजी येथील रोटरी क्लब सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन सदाशिव सुवर्णावर, शशिकांत कोळी व अरुण कोळी यांच्या पुढाकाराने करण्यात आले. समाजातील विविध भागातून पालक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. मेळाव्यात विविध जिल्ह्यातील कोळी समाजातील वधूवरांची माहिती देण्यात आली. तरुणाईला आपल्या परंपरा जपत नव्या युगातील विचारांची जोड देण्याचा संदेश या मेळाव्यातून देण्यात आला. अनेक पालकांनी या उपक्रमाचे कौतुक करत हा मेळावा समाजातील विवाह संस्थेचे नवे पर्व ठरेल असे मत व्यक्त केले. मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजक मंडळातील सर्व सदस्य, स्वयंसेवक, वधूवर नोंदणी टीम यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात समाजातील ज्येष्ठ मान्यवरांनी मार्गदर्शन करून युवक युवतींना आत्मविश्वासाने आयुष्याचा जोडीदार निवडण्याचे आवाहन केले. या मेळाव्यामुळे समाजात एकतेचा व आत्मविश्वासाचा नवा संदेश पोचला असून अनेक विवाह जुळण्याची संधी निर्माण झाली आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.